Jai Hind, welcome to Delhi Academy. This is Ajmer sir. This is most important video because U P S C declared two thousand twenty-six calendar and those who want to become I A S and I P S officer, this date is most important. So please uh, write it and do practice for your exam. आज आपण U P S C न जाहीर केलेल्या कॅलेंडर बद्दल माहिती बघणार आहोत की U P S C जी आहे ती समजा कलेक्टर किंवा I A S ची एक्झाम कधी आहे, पूर्व परीक्षा कधी आहे आणि मुख्य परीक्षा कधी आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं हे कॅलेंडर असतं आणि या कॅलेंडरच्या तारखेनुसार आपला अभ्यासाचा शेड्यूल, अभ्यासाचा पॅटर्न आणि राहिलेले जे दिवस आहेत त्याचा पॅटर्न आपल्याला पाहायचा आहे. तर बघा, सर्वात महत्वाची जी आहे U P S C आणि जी फॉरेस्ट सर्व्हिस आहे ती आहे पूर्व परीक्षा, प्रिलिमिनरी एक्झाम ही महत्वाची आहे. बघा, आपण I A S, I P S, Indian foreign service, बघा इंडियन फॉरेन सर्व्हिस या पूर्व परीक्षेसाठी ही एक्झाम घेतली जाते आणि सर्वात महत्वाची ही जी तारीख आहे ते चोवीस मे, चोवीस पाच दोन हजार सव्वीस. बघा, ट्वेंटी फोर मे दोन हजार सव्वीस, two hundred two thousand six two thousand six. बघा, आताचं जे वर्ष चालू आहे ते दोन हजार पंचवीस चालू आहे. त्यामध्ये येणाऱ्या U P S C तारखेनुसार उरलेले जे आपल्याकडे कालावधी आहे ते लक्षात ठेवायचे. जवळपास आपल्याकडे एक वर्ष अगोदर कॅलेंडर आले, त्यासाठी तयारी करणं खूप आवश्यक आहे. मग यामध्ये कोणती परीक्षा होते? सिव्हिल सर्व्हिस प्रिलिमिनरी म्हणजे पूर्व परीक्षा, इंडियन फॉरेस्ट त्यामध्ये सर्व्हिस म्हणजेच वन खात्यामध्ये पूर्व परीक्षा ही एकाच दिवशी भरवली जाते. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की U P S C main exam. Main म्हणजे काय तर मुख्य परीक्षा. जे विद्यार्थी पूर्व परीक्षा पात्र झालेले आहेत त्यांनाच फक्त मुख्य परीक्षा देता येते, त्यांनाच फॉर्म भरता येतो. तर मुख्य परीक्षेमध्ये आणि पूर्व परीक्षेमध्ये जो अंतर आहे ते महत्वाचं आहे. तर सिव्हिल सर्व्हिस मेन एक्झामिनेशन, बघा सिव्हिल सर्व्हिस मेन एक्झामिनेशन जे आहे तर ती आहे एकवीस आठ दोन हजार सव्वीस आणि ही असते पाच दिवस, पाच दिवस असते दिवस. बघा, तर ही आठव्या महिन्यामध्ये ऑगस्ट मध्ये एक्झाम होणार आहे. यामध्ये खूप जास्त कालावधी आहे, म्हणजे तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना भरपूर वेळ आहे. पूर्व परीक्षेची तारीख लिहून ठेवणे आणि त्यापासून उरलेले राहिलेले दिवस पूर्व परीक्षेसाठी लिहून ठेवायचे. त्यानंतर पूर्व परीक्षा झाल्यानंतर जे मुख्य परीक्षा आहे त्यामध्ये किती दिवस राहतात हे आता लिहून ठेवायचे आणि त्यासाठी optional G S one two three four S A आणि लँग्वेजच्या पेपरची आपल्याला रिटर्नची तयारी करायची. आणि यावेळेस सर्वात महत्वाचं म्हणजे जे महाराष्ट्र शासनानं जी एम पी एस सी केलेली आहे तर एम पी एस सीचा पॅटर्न सुद्धा काय असणार आहे, रिटर्न असणार आहे, म्हणजेच लेखी असणार आहे.
आलं लक्षात? हे UPSC चं calendar आहे. आणखीन यामध्ये विविध परीक्षा आहेत, एनडीए आहे, सीडीएस आहे, इंजिनिअरिंग सेवा आहे. तर या सर्व तारखा आपण लिहून ठेवणं, आपल्या नोटीस बोर्डवर लिहून ठेवणं आणि तयारीसाठी टेबल बोर्डवर लिहून ठेवणं आवश्यक आहे, कारण ही परीक्षा आपल्याला कसल्याही हालतीत पास करायची आहे, कारण आपलं जे ड्रीम प्रोजेक्ट आहे ते आपल्याला स्वप्न पूर्ण करायचे. Civil service prelims date twenty four May आणि civil service mains exam twenty four August. So if you like this video, please subscribe Delhi Academy and look for the next video. Thank you. Jai Hind.